नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं त्याबद्दलचे टप्पे आणि विश्लेषण, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. 1. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत आणि वातावरण निर्मिती. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं बोलावं, नमस्कार, सुप्रभात. सूर्य ज्याप्रमाणे आपल्या तेजानं सृष्टीला जागवत आहे, तसाच आजचा दिवस आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, आरोग्य आणि शांती घेऊन येणारा आंतरराष्ट्रीय योग दिन. मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांसमोर आजच्या कार्यक्रमाचा सूत्रधार म्हणून मी उपस्थित आहे. वातावरण निर्मिती हे पहिलं पाऊल उत्साह, सकारात्मक ऊर्जा आणि कार्यक्रमाच्या स्वरूपाची ओळख यासाठी हे महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. 2. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं बोलावं, आजच्या या प्रेरणादायी योग दिन कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये काही मान्यवर पाहुणे उपस्थित आहेत. त्यांच्या स्वागतासाठी त्यांचं नाव व पद सूत्रसंचालकांनी घेऊन त्यांना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ, फेटा, शाल देऊन संयोजकांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार होतोय. या प्रसंगी सूत्रसंचालकाने हे लक्षात घ्यावं की मान्यवरांचं स्वागत हे औपचारिक आणि आदरयुक्त असावं. त्यांचं नाव स्पष्ट, उच्चार स्पष्ट आणि क्रम पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 3. योग दिनाचं महत्त्व, भाष्य, संक्षिप्त माहिती आणि किंवा तुमच्या योग दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी तुम्ही भाषण देखील या प्रसंगी असं करावं किंवा सूत्रसंचालकाने त्याबद्दलची माहिती अशी सांगावी. 21 जून वर्षातील सर्वात मोठा दिवस आणि संपूर्ण जग योगाभिमुख करण्यासाठी भारताने दिलेलं एक अनमोल योगदान ते म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन. आणि जो आंतरराष्ट्रीय योग दिन श्री शिवाजी विद्यालय नसरापूरच्या प्रांगणावरती संपन्न होतो आहे. मित्रांनो, योग म्हणजे केवळ आसने नाहीत, तर ती आहे शरीर, मन, श्वास यांची एकात्मता. थोडकं या ठिकाणी सूत्रसंचालकाने माहिती देऊन पुढील मुद्द्यांकडं, पुढील घटकांकडे वळावं. प्रेक्षकांमध्ये योग दिनाबाबत जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. हे भाषण प्रेरणादायी आणि सूचनात्मक असावं. 4. योग प्रदर्शन, प्रात्यक्षिक सत्र. त्याप्रसंगी सूत्रसंचालकाने काय बोलावं? आता आपण सर्वजण प्रत्यक्ष योग सत्रात सहभागी होऊया. आपल्या मार्गदर्शकांचा मागोवा घेऊन श्वासावरती आपलं लक्ष केंद्रित करत तन मन एकरूप करूया आणि जे योग शिक्षक जे सांगतायत त्या सूचनेकडे आपण लक्ष देऊन त्या त्या पद्धतीनं आपण कृती करूया. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही सूचना द्यावी की प्रत्येकाने आपले मोबाईल सायलेंट करा, संवाद टाळा, एकमेकांशी बोलू नका आणि समोर मार्गदर्शक जे शिक्षक सांगतायत त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांचं लक्षपूर्वक ऐका आणि जे योगा आहेत ते व्यवस्थित करा. या प्रसंगी सूत्रसंचालकाने हे लक्षात घ्यावं की योगाभ्यासात शांतता, शिस्त आणि निर्देशांचं पालन होणं आवश्यक आहे. सूत्रसंचालकाने हे सौम्यपणे, स्पष्टपणे या ठिकाणी विनंती किंवा सूचना करावी. 5, प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन भाषण. सूत्रसंचालकाने त्या प्रसंगी असं बोलावं, योग केवळ आरोग्याचं नव्हे तर आत्मशोधांचंही साधन आहे. याच चिंतनाला चालना देणाऱ्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. या प्रसंगी सूत्रसंचालकाने वक्त्याची ओळख थोडक्यात पण प्रभावीपणे द्यावी. सहभागी विद्यार्थ्यांचे अनुभव आणि वक्तव्य ऐच्छिक. या प्रसंगी सूत्रसंचालकाने काय बोलावं, या योग सत्रातून काय शिकायला मिळालं यावर काही सहभागी विद्यार्थ्यांनी त्यांचे अनुभव मांडले आहेत. चला त्यांचंही आपण या ठिकाणी ऐकूया. या कार्यक्रमात सहभागींचा अनुभव घेतल्यानं प्रेक्षकांशी थेट नातं निर्माण होतं हे सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावं. आणि शेवटी 7, आभार प्रदर्शन. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं बोलावं, श्री शिवाजी विद्यालय नसरापूर या ठिकाणी आजचा हा योग दिन कार्यक्रम हा शिस्तबद्ध, प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक ठरला. यामध्ये सहकार्य करणारे आपले सर्व शिक्षक, पाहुणे, स्वयंसेवक व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार. आपल्या दिनचर्येत दररोज योगाचा समावेश करून आपण आपले आयुष्य, आपण आपले जीवन आरोग्यदायी ठेवू शकतो. शेवटी कृतज्ञता व्यक्त करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातून सभ्य व सौम्य कार्यक्रमाची सांगता होत असते हे सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावे. आणि शेवटी 8, कार्यक्रम समाप्ती व घोषवाक्य. शेवटी आपण सर्वजण एकत्र येऊन म्हणूया, योग दिन चिरंजीव हो, योगम कर्मसु कौशलम. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.